ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्या वेळेस महाराष्ट्राचे लेकरं आहेत आम्ही, आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्यात, आरक्षण मागतोय, त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा रागाराग एक महाराष्ट्राचं पोरगं म्हणून सरकारला बोलू शकतं, त्याला इथं जोडी तू काय? त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या, त्याला इथं जोडतो का? विषय ड्रायव्हर नाही करायचा, लक्षात ठेव. इथं विषय फक्त आता ना मराठा आरक्षणाचा ना ओबीसी आरक्षणाचा, इथं विषय फक्त तो जी सामूहिक कट रचलाय, इथं फक्त घातपात, खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जरांगे संपवायचा, त्याला बदनाम करून टाकायचं, त्याला बोटावर खेळायचं, नाही तर त्याचा लगेच घातपात करून टाकायचा. विषय हे आहे. पहिल्यांदा वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला काय म्हणून त्याला पाठराखण करायला, म्हणजे कुठं नाही तो करायचे आणि बदनाम त्यांना करायचं. आता ओबीसी उडी तू काय, तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय? ओबीसी समाज बी झाकेणार का? म्हणजे आम्ही तुम्हाला मग नुसतं आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाला आणि ओबीसीच्या नेत्याला का शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याची पाठराखण करता म्हणल्यावर तो आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी तो ओबीसीला हात वाढायला लागलाय. ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडेने तुझी सुपारी दिली ती मारायची, पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागं. ही संदेश देणार का ओबीसी राज्याला? मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय? इथं त्यांनी हत्याचा कट रचलाय, ह्यो विषय इथं. इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय, एक समाजासाठी काम करतोय म्हणून ह्यो विषय. माझा समाज मला कसं काय एकटा पडून देणार? आता माझ्यावर जर ही वेळ आली म्हणल्यावर मला एकटं कसं पडून देणार? ह्या समाजानं मला पोरगं मानलंय, मराठा समाजानं, मी त्यांना मायबाप मानलंय. ना माय बघत नाही ना बाप बघत नाही, मी ना लेकरं कुठे आहेत बघत नाही. तो 6 कोटी मायबाप समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज यो मला आता कसं काय माझ्यावर वेळ आल्यावर उघडं पडून देईल? ज्यावेळेस समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा शत्रू तो माझ्या अंगावर घेतोय. आज माझ्यावर वेळ आली, माझा समाज कसं काय घरात बसन आता? आणि ओबीसी ते खून करणाऱ्याला कसं काय साथ देणार? हे कसं शक्य आहे? कारण इथं हत्येचा प्रश्न आहे, आरक्षणाचा नाही.
उद्या वकिलाशी चर्चा.